पाच वर्षानंतर आम्ही आता भेट झाली आमची. ही बिर्ला कॉलेजची सगळी गँग होती आमची. आता प्लॅन एकदम ठरलाय, तर आता माथेरानला जाणार आणि स्टे करणार शेट म्हणून. या, आता केतनचा मस्त बनवतो. केतन पोच दे.
मिनिटं जाऊन येऊ का?
बस. हे घाई घाई चालतात. Matheran ला जाताना खडवलीच्या रस्त्याने अं, चाललो, तर आजूबाजूला नदीचा सीन बघा तुम्ही, दोन्ही साईडून बघा. या पुलावरून पाणी जातो या पावसाळ्यामध्ये, पण यावेळेस पाऊस थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. काय बोलतो?
तेरा घर है ना भाई इधर.
हा, इथं पण आहे ना खडवलीला पण आहे, मग ताईच आहे.
अरे भाई का हर गांव में घर है.
हर गाव में, हर गाव में भाई.
अरे भाई
इथे माझी ताई राहते खडवलीला. भरपूर सारा व्हिडिओ तर मी तुमच्यासोबत बनवलात.
त्याला पाठवला.
बदलापूरच्या रस्त्याने कर्जत मार्गाला चाललोय, तर समृद्धी हायवेने चाललोय. सगळे धार मारायला उतरलं. आमचा शेठ माणूस, शेठ माणसाची गाडी बघा. पण म्हटलं कसं वाटतं बघा.
एक नंबर भावा.
हा
त्या भावाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सब सब सबस्क्राईब करा.
हा, सब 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 सरप्राईज सरप्राईज. हल्कमॅन बिर्याणीवाला.
हॉटेल
जगातला एकमेव ठिकाण तो म्हणजे Matheran.
नुसता धोका,
नुसता धुका, नुसता धुका आणि पाठीमाग डेंजर खाई.
दूर दूर यो दूर.
तर आम्ही Matheran मध्ये पोचलेलो आहे. बोल बोल बोल.
फोटो काढ, फोटो काढ.
ए, आमचं सायंटिस्ट बघा, सायंटिस्ट.
राकेश तिकडे, राकेश तिकडे.
राकेश.
वेळेच्या माथेरानच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आम्ही वन डे ट्रिप केली ती, पण आज आपला स्टे, तर स्टेला कॉटेज कुठला आपल्याला भेटतो आणि किती रुपयात भेटतो, तुमच्यासोबत मी फ्रॉड होऊन देणार नाही, टेन्शन नका घेऊ. मागच्या ह्याच्यात कसा घोड्याचा फ्रॉड झाला, सोळाशे रुपये दोन तीन पॉईंट, तर तसा होऊन देणार नाही. हा भाई, लय विषय गंभीर.
भाई
सोळाशे रुपये दोन तीन पॉईंट.
चल बाय. कॉटेज आम्हाला भेटला नाही, पण पहिला पॉईंट आम्ही मायरा पॉईंट डिस्कवर.
Now this place is known as
उडी बिडी मारली असेल भाऊ.
Myra point.
Myra Point, which is located on the Western Ghat of Maharashtra.
या या bro.
And this range extends from Gujarat.
त्याला छपरी वाटतो, English बोलतो, डायरेक्ट छपरी म्हणत जातो.
काही पण झालं त्याची. असं कुठं असतं काय?
ठेवा, जो वकील आहे.
मायरा पॉइंट आम्ही एक्सप्लोअर केल्यानंतर गार हवा सुटला आपल्याला. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, जबरदस्त वातावरण आहे.
तर ही हरियाली जर तुम्ही बघितलं तिकडे पूर्ण
Matheran मध्ये तुम्ही येऊ शकता या थंड हवेच्या ठिकाणी. सहा वाजता आम्ही चालत चालत आता हा संध्याकाळ झाले
झाले ते रात्र.
नॉलेज चांगला होता म्हणून तू झाला, बाकी
आणि पूर्ण धुका आहे का इकडे, लाईट बीट नाही, तर सावकाश व्यवस्थित एक एक पाऊल व्यवस्थित टाकून आपल्याला पुढे जायला लागेल.
क्या ऐक ना राख्या, पण मला ते व्हायचंच नाही ना.
खूप अंधार पण येत आहे आणि वातावरण जवळपास क्लायमेट is very nice.
माझ्या डोक्यातच
ए आक्या, होमगार्डचा काय विषय रे?
तुम्ही तुमच्या साथीदारासोबत इथे येऊ शकता.
कॉन्ट्रॅक्ट असतात
आम्ही तर नल्ले आहेत, कारण मी बेरोजगार,
हा होमगार्डचं contract on the left myself
कॉन्ट्रॅक्टच नाही थोडाफार.
आम्ही बे
Jagdish Bhoi.
पण
On the left and on the right side Pandu
Hawaldar.
हे आख्या नाक नको मारवला होणार मजाक करतो म्हणजे मारशील बिरशील नाही तर
And he is working in chemical company.
Chemical नाही बोला, फार्मा.
Pharma.
हा,
अरे चेंज केला
इकडे तर भूताच असतील शंभर टक्के.
एका. हा भाई, एकट्याने येऊ नका, विषय गंभीर होऊ शकतो. लाईट पण नाही भाई. तुला विषय समजतो का? आपल्याला लवकर जायला लागेल, नाही तर
एकानं बॅटरी, एकानं बॅटरी.
चला ना, दोन मिनिटं लावून जाऊ काय ॲडव्हेंचर असं तुला माहिती काय दत्ता?
लवडे लागतील. तसा मोबाईल आहे आपला, ऍडव्हेंचर करतोय, तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. बनवल
And it is uh, I think seven uh, in the evening and we are going to shoot that video.
Six thirty but looking like eight P M
Yeah, I think six thirty actually. Yeah, it's looking like it because we are on the peak of the Western Ghat now at the Matheran.
because very Western Ghat and like a
पण महत्वाचं आहे.
Yeah, this, look at this scenario.
horror area.
Scenario.
See
It's very beautiful. And it's my friend uh, actually Datta, owner of the channel, and Datta Pawle.
ये ही the owner of the channel Abhi Chavan.
नाही नाही Abhijit Chavan उर्फ दत्ता.
Datta Datta Tawde का पुतना.
नाही नाही he is my friend uh, Abhijit Chavan alias Datta Pawle.
तुम्ही दुसरं बंद झाला.
And this place is very beautiful. Look at this place. Look at this place. It's very beautiful scenario I have ever ever seen in my life.
zombie
अरे
Look at this video. And in the evening, we are going to climb this mountain.
नाही नाही, हो बाजारपेठ ठरवून झालं. टू पॉईंट चार. अरे मग इकडे इकडे मग इकडे काय
Yeah.
काय काय point?
Look at this. There are so many points actually. We have missed a lot, but uh, we are going to visit some.
Total thirty two points have in the,
There are a lot of points in the Matheran, but uh, we are going to shoot one of them.
but Charlotte is the best
That is, uh, ए कुठला पॉइंट आहे पुढचा? पुढचा पॉइंट कुठला?
This is
There are some horses and people are riding on the horses.
Bye bye. ए इकडे दाखव जरा.
Bro, say hi.
Bye bye.
Hi, hi, bye, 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 bye. Look at this point at the evening. We are going to shoot this video. Guys, literally in my experience, uh, you will you will have a good experience on all the points of the Western Ghats, because I have read about the Western Ghats. So there are some point like South, uh, Nilgiri in the south and uh, Sahyadri in the Maharashtra, Matheran, Mahabaleshwar.
नाही, but other point is too far from Hey, look, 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 we are reach at point of Charlotte Lake.
Yeah, yeah, we are going to reach a point that is very beautiful.
Too good. Uh, we are very too, yeah.
Actually, I am with my friends. I have, uh, I am with my five of friends. Uh, look at them. Here they are.
Berozgar friend.
Yes, Berozgar friends. Actually, we are unemployed. One of one of us in the government.
No one have, no one have money in the pocket.
Yeah, yeah.
Only thousand rupees we have.
<laughs> With a single penny, we are going to move with the trip.
Mobile ठेव.
No, no, don't worry. चल पुढे जाऊ. And the next point of the Matheran is Visarnath Mandir.
Visarnath मंदिर Matheran. चला मंदिरात जाऊन चला.
हा
मंदिरात जाऊन ये. चल ना.
We are on third spot, Pisarnath Mandir on Matheran.
नाव काय? Visarnath Chandi. And this video we are
Gram.
This video is sponsored by Mister Datta Chavan alias Abhishek Chavan, and we are making this video uh, also for the international community because we want this video to be seen by all over
ए बाबा, त्या मंदिराचा Photo दाखव.
World.
all over the world.
All over world. See, see the location.
And see the location of this temple as very beautiful temple, and uh, the, the people who are living in India are very religious and they believe in the spirituality.
अरे तुम्ही तर पाणी पण नाही बाकी.
They believe
It is a symbol of spirituality.
uh, symbol of spirituality, and also there are some saints which are born in this soil.
Also is a pride of Matheran. Yes.
The first name I would like to take is Gautam Buddha, the very calm person who born in Lumbini, that is in Nepal, but spread the Buddhism in India.
Found the reason of the grief.
Yes, and also there are some Hindu temples, and uh, we have visited a Hindu temple that is the known as ek naam kya hai?
Man, this is locked, bro.
And this temple is locked.
How could we enter in it?
Actually, we are late today, and this uh, temple is locked. Yeah, we just rang the we just rang the bell and we are moving on. My, my friend Akash has rang the bell and we moved on because the temple is closed now. It's uh, I think seven P M in the evening. That's why, and we are we moving on. We are just uh, we are just getting back getting back to the uh, our hotel place, our link place.
Lock लावला Yes, let's take selfie.
Let's take selfie now.
This place, guys. Now this is just uh, the kind of nature beauty. You guys are seeing like the three rascals are been walking in the straight way.
राख्यावरती तो उडी मारणार होता.
This is actually uh, good, but it looks scary at the evening time.
नमस्कार, आप इस समय Matheran के Charlotte lake
You look,
Because
के
you guys are kind
we are
सामने हैं।
of able to, you
on the
monsoon में पानी का बहाव अचानक तेज हो सकता है।
guys can able to see the whole smoke are spread in all over the spot.
झील गहरी है, कृपया पानी में ना उतरे। ये पानी पीने के लिए आरक्षित है।
there's a lot of smoke. Charlotte
करने पर
because it's prohibited. You can't enter into this pond.
ध्यान में रखें।
And Indian Janta is chutia that is entering into that pond. Pond, not pond, actually pond.
That looks scary, my man. Really scary.
Yeah, that looks crazy. Yeah, no, I'm, I'm not getting, I'm getting crazy. I know in my car, I will
No,
This is actually muddy water in uh, around us.
lie in my shower, I'm getting crazy.
look at the beauty, man.
Very beautiful.
Look at the beauty, there is a fog.
Beauty is beautiful.
Oh, now, man. Yes, are there.
Look at the beauty of this nature.
जसं आधी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला, This is behind Actually very deep and very danger climate, cold climate here. He is actually shivering. See, shiver.
Yeah, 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 I'm sure because of this climate, this cold climate. I'm sure.
Yeah. Even after seven thirty P M, sorry, eight P M, we are still in Matheran jungle area in the night, in the evening.
अरे काय
Even we are not seen our own faces.
अरे phone
We can't see our own face.
Why? Uh, we are uh, still here in the evening at eight P M.
Climbing on the, and we are heading towards the कुठला point आहे? We are heading towards the eco point.
Uh, now we are gonna uh, at the point whose name is Eco Point.
Uh, the I think in my opinion is the best point on the Matheran that, and we are heading towards that point.
No, no, I.
No, we, we, we haven't seen it.
Ah, we have not seen it.
We haven't seen it, but people say people say that it's very beautiful.
Yes, yes, yes.
Beautiful.
Let's see. What?
Because nature is beautiful, चूतियो, ये समझ में नहीं आता क्या तुम लोग को?
पुढचा काहीच दिसत नाही भाई, पूर्ण धुकं आहे. आम्ही ढगांच्या मध्ये येत होता आणि इको पॉइंटला फायनली पोचलेलो. तर इको पॉइंट जवळ आता आपण जोरा जोरात ओरडणार आहेत, मजा येईल. आता आम्ही आठ वाजून दहा मिनिटं झालात आणि कॉटेजकडे जातो.
हे रोटी कोणाला पाहिजे का?
എങ്ങനെ വൈറ്റ് ബിൽഡ് അത് വന്നെങ്കിൽ ഇതിന്റെ കാഴ്ചപ്പാട് മൊത്തം മാറി.
सगळीच घ्या घ्या आता.
एवढा धावपळीचा माथेरान, रात्रीचा क्लायमेट बघ होता.
खूप छान आहे, रोडही खूप सुंदर आहे.
हे बघा, कपल त्यांच्या विलामध्ये कॉटेजमध्ये बसलेले आहेत. आपला कॉटेज तो आहे समोरचा.
तर हे असं कसं एकच जागा
हॉटस्पॉट याला नाही रे बाबू, तो घरी नाही, त्याला तीन पर्सेंट चार्जिंग आहे.
तुझं दुसरं कुठे?